नाशिक बाजार समितीचे सभापती देविदास पिंगळे यांच्या विरोधात अविश्वास ठराव. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाचे नेते देविदास पिंगळे यांच्या विरोधात बाजार समितीतील 18 पैकी 15 सदस्यांकडून अविश्वास ठराव देण्यात आला आहे. नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुंबळे यांनी हा नवा डाव खेळला आहे. त्यामुळे आता नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजप विरोधी अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असा नवा संघर्ष निर्माण झालेला दिसत आहे. Jobs, jobs, jobs. Ambad नाशिकमधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलिमार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी जागा. फिमेल दोन जागा. अनुभव 1 ते 3 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कॉम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 15,000 ते 30,000, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडेटा, CV या नंबरवर पाठवा: 9011710011, 9011710011.